लातूर-औसा महामार्गावर शासकीय तांदूळ,डाळ तस्करीचा पर्दाफाश, दोन टेम्पोसह चालक ताब्यात. औसा लातूर महामार्गावरील बुधोड्याजवळील उड्डाणपूल लगत एका टेम्पोमधून दुसऱ्या टेम्पोमध्ये शासनाचे तांदूळ आणि चनाडाळीचे कट्टे भरताना उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांचे पथक आणि औसा पोलिसांनी संयुक्तपणे मंगळवारी सायंकाळी ६.३० वाजता धाड टाकली. पोलिसांनी दोन्ही वाहनांच्या चालकांना ताब्यात घेतले असून शासनाचे सीलबंद १०३ कट्टे तांदूळ, १५ कट्टे चना डाळीसह दोन्ही टेम्पो असा एकूण १५ लाखाचा मुद्देमाल जप्त केला. याबाबत पोलिसांनी सांगितले की, मंगळवारी सायंकाळी ६.३० वाजता महामार्गावर लातूरकडे जाणाऱ्या बाजूस बुधोड्याजवळील उड्डाणपुलावरून काही अंतरावर दोन टेम्पो एकमेकास चिकटून उभे करून तांदूळ भरणे सुरू होते. या प्रकाराची माहिती मिळताच उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्यासह औसा पोलिसांच्या संयुक्त पथकाने येथे धाड टाकली. यावेळी दोन्ही टेम्पोमध्ये एमएच 24 एयू ६५६१ आणि एमएच 14 बीजे 0786 मिळून १०३ कट्टे शासकीय तांदूळ आणि १५ चनाडाळीचे कट्टे आढळून आले. पोलिसांनी चालक अजय अर्जुन जाधव, राहणार ३७, उतमी, जिल्हा धाराशिव आणि दत्ता लक्ष्मण गायकवाड, वय ४५, राहणार मुरुड यांना ताब्यात घेतले. हा शासकीय माल कुठून आला, कुठे जात होता हे तपासात निष्पन्न होईल. प्रथमदर्शी तो राशनचा माल असल्याचे बोलले जाते. याबाबत औसा पुरवठा विभागाच्या पुरवठा निरीक्षक प्रियंका बोरकर यांना संपर्क साधला असता त्यांनी फोन उचलला नाही. या कारवाईत फौजदार मुजाहिद शेख, भाऊसाहेब माळवतकर, अतुल ढाके, मुबास शेख, संजय कांबळे, हनुमंत पडिले, सोमनाथ खडके, भागवत क्षीरसागर, भागवत गोमारे, शिवाजी सोमवंशी, संतोष चव्हाण, गंगाधर सूर्यवंशी यांचा समावेश होता. या प्रकरणी औसा पोलिसात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया रात्री उशिरापर्यंत चालू होती.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.